विश्वास. एक गाव होते. त्या गावात एक हुशार साधू राहत होता. लोक त्या साधूचा फार आदर करत असत. त्या गावात दुसऱ्या गावातून दूध विकण्यासाठी एक गरीब गवळण येत असे. ती नेहमी सर्वात प्रथम साधूला दूध आणून देत असे. त्यानंतर ती गावातील इतर लोकांकडे दूध घालत असे. एके दिवशी तिला येण्यास उशीर झाला. म्हणून साधूने तिला कारण विचारले तेव्हा तिने सांगितले की आज नदी पार करायला नाव उशिरा मिळाली, त्यामुळे येण्यास उशीर झाला. त्यावर साधू हसत म्हणाला, लोक तर ईश्वराच्या नावावर संसार सागर पार करतात आणि नदी पार करायला नाव लागते. असे वाटते की तुला ईश्वरावर विश्वास नाही. त्या गरीब गवळणीवर या बोलण्याचा खूपच परिणाम झाला. दुसऱ्या दिवशी पहाटे गवळण साधूच्या आश्रमाच्या दारात साधूला हाक मारू लागली. साधू त्यावेळी अजून झोपलेलेच होते. तिच्या हाकेने साधूंना जाग आली. दार उघडताच तिला पाहून साधू आश्चर्यचकित झाले. त्याने तिला विचारले, रोजच्या वेळेपेक्षा आज तुम्ही लवकर कशा आलात? त्यावर तेव्हा गवळण साधूंना म्हणाली, महाराज, तुमच्या उपदेशाने माझे काम झाले. नावेची समस्या कायमचीच संपली. रोजचे भाडे पण वाचले. आपल्या सांगण्यानुसार ईश्वराचे नाव घेतले आणि नदी पार करून येथे आले. साधूचा या गोष्टीवर विश्वासच बसला नाही. जेव्हा ती गवळण नदीच्या रस्त्याने जाऊ लागली तेव्हा साधू देखील तिच्या पाठोपाठ नदीत गेले. जेव्हा पाण्याची पातळी वाढली तेव्हा साधू घाबरून पाण्यात पडले आणि वाचवण्यासाठी ते इतर लोकांना आवाज देऊ लागले. तेव्हा गवळणीने त्यांना पाण्यातून बाहेर काढले आणि विचारले, तुम्ही तर आपलाच उपदेश अंमलात आणू शकला नाहीत. जर ईश्वराकडे प्रार्थना केली असती तर तुम्ही नदी पार करू शकला असता. गवळणीचा ईश्वरावरील गाढ विश्वास पाहून साधू शर्मिंदा झाला. या कथेचे तात्पर्य आहे की संदेश लक्षात असून व्यक्ती भटकत असतो आणि देवावरचा विश्वास फळ देत असतो. दृढ निश्चयाने सर्व काही साध्य करता येते. व्हिडिओमधील कथा आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.